नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या D D vlog या चॅनलवरती. तर या ठिकाणी मित्रांनो मी आता आलो आहे शिवपार्वती मंदिरात. तर मित्रांनो आपण चाललेलो Akluj ला काही कामानिमित्त, पण मंदिरातलं मंदिर दिसलं वाटेत, सो म्हटलं आता दर्शन करून जावं. तर या ठिकाणी आता आपण आपले शूज वगैरे काढू का पुढे वर काढायचं रे. तर या ठिकाणी आपला भाऊ आहे, भावाला माझी बॅग दिली ती <laughs> बघू इकडे. ठिकाणी मित्रांनो आता इथला परिसर अपडेट केला आहे, तर खूप छान वाटतंय. आता अजून कन्स्ट्रक्शन चालूच आहे, तर ह्या महाशिवरात्रीपर्यंत I think final करतील सगळं. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, या ठिकाणी हा मंदिराचा परिसर आहे. ब्राईटनेस खूप जास्त झाला आहे. तर या ठिकाणी हा मंदिराचा परिसर आहे आणि इकडे आपला कारखाना आहे, साखर कारखाना, त्याचा आवाज येतोय. आणि इथं आपला ओंकार भाई, हायकर भाई. तर या ठिकाणी आता चाललोय दर्शनाला. तर गर्दी तर नाही, गर्दी तर नाही मित्रांनो एवढी, पण हे तुम्ही बघू शकता आपले पैलवान भाऊ आहेत.
झालं नाही झालं नाही झालं नाही.
तर या ठिकाणी पलीकडे कुस्त्या चालू आहेत, सो त्या ठिकाणी ते आलेले आपले भाऊ आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता दर्शनासाठी मित्रांनो मस्तपैकी सावली वगैरे केली. तर आता इथून दर्शन घेऊन मित्रांनो आपण Akluj ला जाणार आहे. Akluj मध्ये काय काम आहे?
आपल्याला कॉलेजमध्ये जायचं आहे, आपल्याला घेतलेली काय पुस्तकं बी जमा करायचे आहेत, पेपर जवळ आले जरा स्टडी करायची आहे आपल्याला, जरा जरा कमीत कमी पाच सात करते तरी
हम्म. हम्म. बरं भावानो, हे काय एवढा खोटं बोलायला लागला ना मित्रांनो, हे काय विषयच नाही. ह्याचा स्टडीचा ह्याचा काय संबंधच नाही. कधी अभ्यास केला का तो आयुष्यात?
पेपरच्या आधी करायचं थोडाफार.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
बर, तर या ठिकाणी मित्रांनो आता दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. ठिकाणी मित्रांनो आपण म्हणतो आपला देश कधी बदलणार बदलणार, पण मित्रांनो त्याची सुरुवात आपल्याला स्वतःपासून करायला लागणार आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तर मी शूज इथं शूज स्टँडवर ठेवले आणि आपल्या भावानं बघा इथं सोडलेत. अरे काय ठिकाणी आपण आता दर्शन तर घेतलेलं आहे, तुम्ही पण घ्या. तर मित्रांनो आज आहे भोगी, सो भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. तर शंभू महादेव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू. या ठिकाणी आता आपल्या भावाला लावून इकडे मी लावतो. मला थोडेच लाव अभ्यास आणि इतकं लावतो ती या ठिकाणी. मित्रांनो आता आपण दर्शन घेऊन माघारी निघालोय. तर आता इथून कॉलेजमध्ये जायचं आहे. कॉलेजमध्ये गेल्यावर मग काय कॉलेजमधलं काम उरकून मग परत खाली Akluj ला जायचं आहे.
तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आजूभाई भेटलेले आहेत.
अरे नमस्ते भैया.
आजूभाई. आणि या ठिकाणी आता तुम्ही तोंड फिरवले म्हणल्या ओळखलंच असेल कोण आहे. आणि या ठिकाणी आजूभाई, आजूभाई कशाला आलाय कॉलेजमध्ये?
One hour later.
तर फायनली या ठिकाणी मित्रांनो आपलं कॉलेजमध्ये जे काम होतं ते तर झाले. आता इधर गाडी कडे.
आपण ज्या कामासाठी मित्रांनो आज कॉलेज आलतो त्या कामासाठी आपल्याला लागणार आहे स्टॅम्प. तर आता आपण चाललो स्टॅम्प आणायला. आणि कॉलेजमधलं काम चाललं आहे असं सांग म्हणतोय, कारण अजून तर काय काम झालं नाही, पण तरी बी आपलं सांगायचं काम. स्टॅम्प ही करून गॅप सर्टिफिकेट काढून जमा करायचं आहे अजून आपल्याला आजची आज, तेव्हा स्कॉलरशिप फॉर्म भरायचा आहे.
Two hours later.
या ठिकाणी मित्रांनो फायनली आपलं आता इथलं काम झालेलं आहे. किती वेळ लावला ना. तर या ठिकाणी मित्रांनो आता आपण बसलो एका मंदिरात. तर या ठिकाणी मित्रांनो हे आपलं मारुतीचं मंदिर आहे. आणि ह्या मंदिराबद्दल जर मित्रांनो सांगायचं झालं ना तर जेव्हा आमच्या एक्झाम वगैरे असतात ना तेव्हा आम्ही इथे जाऊन बसतो. आणि मित्रांनो इथं आल्यानंतर का नाही म्हणजे एक जर म्हणजे इथं एवढी पॉझिटिव्ह वाईब आहे ना तर सांगायचा विषयच नाही. अं, तुला माहीत आहे का होय रे, आम्ही मी रुद्र वगैरे इथे येऊन बसतो माहीत आहे का?
हम्म,
तर या ठिकाणी मित्रांनो इथं येऊन अभ्यास केला का नाही, आपण जे अभ्यास केला का ना मित्रांनो तेच परीक्षेत पडत. म्हणजे असा आम्ही अनुभव घेतलाय. I don't know काय म्हणजे कोइन्सिडन्स असेल किंवा काय असेल, परंतु जेव्हा जेव्हा इथे येऊन आम्ही अभ्यास करतो ना आणि जे अभ्यास केलाय ते तेच पेपरमध्ये येतं. तर तू घेतलाय का अनुभव ह्या गोष्टीचा?
घेतलाय. आपण जेव्हा सोबत आलो तेव्हा तसंच
बर. आणि तुझा मित्र येणार होता त्याचं काय झालं?
ते सध्या जॉबवर आहे, त्याला काय आज सुट्टी नाही भेटली, त्यामुळे ते पण काय नाही.
तर मित्रांनो आपला आनंदनगरला जायचा प्लॅनिंग होता, परंतु I think कॅन्सलच होतोय. मग आता काय करायचं?
आपलं यायचं घरी.
तर या ठिकाणी मित्रांनो ह्याचं जे जे पेपर वर्कचं होतं का नाही तर त्या त्याच्यासाठी स्टाम्प लागणार होता. तर इथनं आम्ही यशवंतनगरमधून परत तिथं गेलो मित्रांनो खाली, तिथनं स्टाम्प घेतला, परत तिथनं माघार आलो, तिथं एक दीड तास वेळ गेला. तर एवढं टायर्ड फील झालं की विषयच नाही. त्यामुळे म्हणलं मग जरा मंदिरात जाऊन थोडा वेळ बसावं म्हणून मग इकडे आलो आता. तर आता इथून बघू पलीकडे कुस्ती चालू आहे, तिकडे बघायला जायचं आहे कुस्त्या. हां, त्याने किती वेळ सांगितला तिकडे?
तिकडे दोन तास सांगितलं लागतील अजून तयार होऊन ते सगळं व्हायला, प्रोसेस व्हायला.
दोन तास. आणि उद्या तर कॉलेज नसेल मला वाटते, हा ना. तर बघू मित्रांनो या ठिकाणी काय होते, नाहीतर घरी जाताना तुम्हाला तिथल्या कुस्त्या दाखवतो, नाहीतर आता जरी झालं तर आता आम्ही तिकडे जातो, बघू काय ठरते. काय करायचं मग मित्रांनो. आता आपण चाललोय पेट्रोल पंपावरती. पहिल्यांदा गाडीत पेट्रोल टाकू, त्यानंतर मग तिकडे कुस्ती बघायला जाऊ.
तर या ठिकाणी मित्रांनो आम्ही कुस्ती बघायला आलतो, परंतु इथे ब्रेक झाला आहे उन्हामुळे, तर सध्या बंदच आहे. मग काय करायचं आता?
घरी जाऊ, झोपले सगळे आता, ते काय त्यांचं.
बरं चल. तर या ठिकाणी मित्रांनो जिथून आपण व्हिडिओ चालू केली ती तिथंच आपण आलो आहे. तर इकडे याचं कारण म्हणजे मित्रांनो आपल्याला इंस्टाग्रामसाठी एक रील काढायची होती. कारण मित्रांनो आमचा प्लॅन होता आनंदनगरमध्ये व्हिडिओचं म्हणजे इंस्टाग्रामसाठी रील शूट करण्याचा, परंतु आता इथं लोकेशन तर काय सापडणं झाले, तर इथं एक लोकेशन सापडले, इथंच काढतो. मित्रांनो आता आपण Akluj मधून इकडे आमच्या आपल्या गावात आलो आहे. तर तिथं पण एक व्हिडिओ काढले मित्रांनो, परंतु एवढे काय मला खास वाटले नाही, म्हणून आता इथल्या लोकेशनवर आलो आहे, तिथे काढतो. आणि मित्रांनो तुम्हाला जर आपला आजचा व्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना वगैरे मित्रांनो व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपले सबस्क्रायबर वाढतील. मित्रांनो आपल्या ओंकार भावाला लागली भूक, त्यामुळे ओंकार भावाचा मूड झाला हाफ मूड झाला हाफ.
लागले, भूक लागली नाही.
तर आता गावातून मित्रांनो काहीतरी खायला घेऊया आणि मग घरी जाऊया. मग आता आपण आपल्या गावात आलोय आणि मित्रांनो आजचा दिवस खूप जास्त एंगेजिंग होता, म्हणजे एकदम बिझी दिवस होता. तर तुम्हाला आमच्या गावाची टूर पण देणार आहे मित्रांनो. आपला अस्मित भाऊ घरी आला का नाही मग तुम्हाला आपल्या गावाची टूर पण देतो. तर या ठिकाणी मित्रांनो आता आपण पार्सल घेतोय भेळची. तर मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय.